नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, गहू, पपई आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. ब्राझीलमधील सोयाबीनची धीम्या गतीनं सुरू असलेली काढणी आणि अर्जेंटिनात मधल्या काळात पावसाने मारलेली दांडी यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार दिसत आहेत. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.50 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनचा भाव स्थिर होता. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही 3800 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4350 ते 4450 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक चांगली आहे. ही आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया पपईला काय भाव मिळतोय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या दरात सुधारणा दिसून आली आहे. राज्यातील पपई उत्पादक भागात सध्या खरेदीदारांची रेलचेल दिसून येते. पंजाब, हरियाणा, काश्मीर, उत्तर प्रदेश, राजस्थान आदी भागातील खरेदीदार राज्यात पपईची खरेदी करताना दिसत आहेत. याचा आधार पपईच्या भावाला मिळतोय. पपई भाव मागील काही आठवड्यांमध्येच क्विंटल मागं 500 रुपयांनी वाढलेले दिसत आहेत. सध्या पपईला सरासरी 1700 ते 1800 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपई पिकाचं नुकसान झाल्यानं पपईची आवक आणखी आठवडे कायम राहू शकते असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात गव्हाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात गव्हाची आवक कमीच आहे. दुसरीकडे यंदा सरकारनं गहू उत्पादनात वाढीचा अंदाज दिला तरी याबाबत बाजारात प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. यामुळे गहू बाजाराला चांगला आधार मिळतोय. सरकारनं स्टॉकमधील गहू विकल्यानंतरही आठवडाभर थोडेसे भाव कमी राहतात आणि पुन्हा भाव वाढतात. आज देशातील बाजारामध्ये गव्हाचे भाव 2800 ते 3000 रुपयांच्या दरम्यान होते. नवा माल बाजारात येईपर्यंत गव्हाची टंचाई कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभराचे मागील काही आठवड्यांपासून भाव स्थिर दिसत आहेत. हरभऱ्याच्या भावातील तेजी कमी झाल्यानंतर आवक कमी दिसते आहे. यंदा हरभरा उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जात असला तरी आयातही चांगली राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. मात्र प्रत्यक्षात बाजारात माल किती येतो यानंतर बाजारातील दिशा ठरेल. सध्या देशातील बाजारात हा हरभऱ्याला 5300 ते 5800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हरभरा बाजारात नवा माल दाखल होईपर्यंत चढ उतार दिसू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतायत. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. त्यामुळे भावपातळी एका मर्यादेत कमी जास्त होताना दिसते. आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव 66.67 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होता. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीमुळे देशातील बाजारावर दबाव येतोय. तसंच देशातील बाजारात कापसाची आवकही चांगली सुरू आहे. रोज देशातील आवक ही 1.5 लाख गाठ्यांच्या दरम्यान आहे. त्याचाही दरावर दबाव येतोय. आजही देशातील बाजारात सध्या कापसाला सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव होता, तर सरकीचा भाव 3400 ते 3600 रुपयांच्या दरम्यान होता.
कापसाच्या भावातील काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.